आम्ही जर नामर्दाची अवलाद असतो ना, एक लक्षात ठेव, नालायका मूर्खा, टॉयलेटमध्ये लपलास. सगळ्यांना सांगतो मी बाहेर आलो नाही. अरे लपलास तू टॉयलेटमध्ये.
हे जाऊ द्या, महायुती महासत्ता, सत्तेतला आमदार, चुल्यात गेलं राजकारण. एखाद्याच्या जीवावर जर कोणी उठला असेल, मी त्या कुटुंबातला एकमेव प्रमुख आहे. मी जर मेलो तर यांना काय भेटणार? एक पोरगा मेला, हे साले यांना संवेदना नाहीत कोणत्या.
तुला बोललोय ना, कुथवणार म्हणजे कुथवणार, तुला तुडवणार, तुला कुत्र्यासारखा मारणार, कुत्र्यासारखा.
हरामखोरांनो, तर एक बाप म्हणून मी तेवढा खंबीर आहे. राजकारण गेलं खड्ड्यात, मला नको राजकारण.
मी फक्त सांगितलं, तू जे साहेबांवरती बोलला, पुन्हा सांगतोय, पुढे येऊन सांगतोय, चेहरा बघ आणि विदाऊट चष्म्याचा चेहरा बघ. मग काल तिथे असं केलं होतं फक्त, आता तुला असं करून असं करतोय, घाट करणं बरोबर आहे. हा नाद करायचा नाही आमचा.
ते जेवढे नंगाट आहेत त्यापेक्षा जास्त नंगाट अमोल मिटकरी आहे फक्त.
अमोल मिटकरी जी जी म्हणतोय ती तुमची पात्रता नाही, ती तुमची लायकी नाही. तरी पण काय, आम्ही जर सुसंस्कृत घरातले होत ना, त्याच्यामुळे आम्ही जी बोलतो.
सगळं मी जर मेलो तर ह्या पोरीचं काय, हिचा काय दोष आहे सांगा ना.
अजित दादासारख्या माणसाने तुम्हाला जर हात दिला नसता तर तुमची लायकी काय होती, एवढं तुम्ही लक्षात ठेवा.
हे सगळं काढलं ना, बात निकली तो दूर तक जाएंगी. माझ्या मुलीला आज संविधान घेऊन इथं बसावं लागलं.
या माणसाच्या तोंडाला आहे ना बावासीर झालेला आहे. बावासीर म्हणजे मराठीमध्ये त्याला म्हणतात मूळव्याध.
विचार करा, या गुंडांनी त्या गाडीवर दगड मारला असता तर 3 वर्षाच्या बाळाचा जीव गेला असता ना.
हा, अरे सॉरी सॉरी सॉरी, तुमच्या चॅनलवर त्यांनी सांगितलं की आम्ही नामर्द आहोत, नामर्दांची अवलाद आहोत. अरे बाप रे बाप, आता मला तुम्ही सांगा किती पर्सनल झालंय.
हातबल नाही, मी हातबल नाही आहे. हातबल असतो तर पुरीला घेऊन आलो नसतो, सांगितलं तर जा शाळेत मी पळून घेईल. हातबल होणाऱ्या बापापैकी नाही, शिवाजी महाराजांचा इतिहास सांगणारा मर्द मावळा आहे मी.
आतमध्ये ओरडत होता, बचाव बचाव बचाव. तुला मी सांगू काय, लिटरली बाहेर आवाज होता, वाचवा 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 मला, वाचवा, मला मारायला आले, असा बोललाय. अरे इतक्या फट्टू बेतरट माणसानी आव आणतो, पोलीस प्रोटेक्शन काढ. आणि एकट्या एकट्याची गोष्ट केली ना, माझं वय वर्ष 55 आहे ना, एकट्यामध्ये आपण तुझी आणि माझी होऊन जाऊन दे.
राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अमोल मिटकरी यांना जाहीर धमकी देणारे मनसे नेते कर्णबाळा दुनबळे यांनी आज पक्षाध्यक्ष राज ठाकरे यांची भेट घेतली. राज ठाकरे यांची भेट घेऊन बाहेर पडल्यानंतर कर्णबाळा यांनी मीडियाशी संवाद साधला. राज ठाकरे यांची भेट घेतली. अकोल्यात जो प्रकार झाला, मनसैनिकांचा जो उद्रेक होता, त्या संदर्भात सविस्तर चर्चा झाली आहे, असं कर्णबाळा दुनबळे म्हणाले. अमोल मिटकरी विषयी राज ठाकरे काय म्हणाले, त्यावर कर्णबाळा म्हणाले की जयमुळे आमचे साहेब खूप दुःखी आहे. हे सर्व कसं घडलं, याच्या मागे घातपात आहे का, हे जाणून घेतलं. त्यांनी जे निर्देश दिले त्यानुसार काम करणार आहोत. अमोल मिटकरी बिटकरी सारख्या फालतू माणसांसाठी आमच्या साहेबांकडे वेळ नाहीये. मिटकरीला काय बरळायचं ते बरळू द्या, त्यांच्या तोंडाला मूळव्याध झालाय, त्याच्याविषयी काय चर्चा करायची.
विषय आमच्या जयचा आहे. त्याच्या कुटुंबियाच्या सांत्वनासाठी अमित साहेब तिथे पोहोचले होते. मलाही तिथं जायचं होतं, पण साहेबांनी बोलवल्यामुळे ते शक्य झाले नाही. मला तिथे जाऊन जामीन करून घ्यायचा आहे. FIR दाखल झाला आहे. कायद्यापुढे शरण जाणार. काल तिघांचा जामीन झाला, आज 8 जण हजर झाले. 3 आणि 8 11 होतात, आम्ही दोघे 13. आज संध्याकाळी किंवा उद्या सकाळपर्यंत सर्वांचा जामीन होईल, असं कर्णबाळा म्हणाले. तुम्ही संपूर्ण क्लिप पहा, मी कुठेच दिसणार नाही, मी त्यावेळी प्रेसमध्ये होतो, असं कर्णबाळा म्हणाले. गाडीवर हल्ला करणं ही महाराष्ट्राची संस्कृती नाहीये असं तुम्ही म्हणता, पण हा उद्रेक होता. मी प्रेस घेतो, तो त्याच वेळी तिथे आला, हे ठरवून केलेलं नाहीये, त्याचं बॅड लक आहे, असं कर्णबाळा दुनबळे म्हणाले. अकोल्यातील नागरिकही अमोल मिटकरींसोबत नाहीत. अजितदादांना विनंती आहे, मिटकरींच्या तोंडाला मुळव्याध झालाय, हा माणूस तुमच्या पक्षाला डुबवणार. अजितदादा, तुम्ही पितृतुल्य पवार साहेबांशी वैर घेऊन वेगळा पक्ष काढलात, तो पक्ष संपवण्यासाठी सुपारी का याने घेतली आहे का? या माणसाला याची जागा दाखवा, अशी विनंती कर्णबाळांनी अजितदादांना देखील केली आहे. कर्णबाळा दुनबळे घरातून पत्रकार परिषद घेतो, खुलेआम आरोपी पत्रकार परिषद घेत आहेत, त्याला पोलिसांचं पाठबळ आहे का? तो का अजून पकडला गेला नाही? त्याने चितावणी दिली, हा तुमच्या बापाचा महाराष्ट्र आहे का? इथे कायद्याचं राज्य आहे, उतरला असाल तर पूर्ण उतरा. अकोला पोलिसांनी कर्णबाळाला अभय का दिलंय? तो या सगळ्याचा मास्टर माइंड आहे, अशा शब्दात राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अमोल मिटकरी यांनी संताप व्यक्त केला. कर्णबाळाने वादाची ठिणगी पेटवून दिली. आम्ही एकत्र होतो, सर्वांमध्ये फूट पाडली. नालायक माणूस स्वतः बिळामध्ये जाऊन लपलाय. अकोला पोलीस त्याला अटक कधी करणार आहे? FIR नोंदवून 2 दिवस झालेत तरी आरोपी पकडला जात नाहीये, असं अमोल मिटकरी म्हणाले. महाराष्ट्रात तुम्हाला कुठेही फिरू देणार नाही, असं कर्णबाळाने इशारा दिलाय. पत्रकारांच्या या प्रश्नावर अमोल मिटकरी चिडले आणि म्हणाले, ह्या हरामखोराच्या बापाचा महाराष्ट्र आहे का? पुढे त्यांनी कर्णबाळाला शिवीगाळ देखील केली आहे. ते म्हणाले की एका बापाची अवलाद असेल तर मला अडवून दाखवावं, महाराष्ट्राचं फिरू देणार नाही. त्याचा बापाचा महाराष्ट्र आहे का? अमोल मिटकरी काय आहे मी ते दाखवून देईल, असं अमोल मिटकरी कर्णबाळा दुनबळे यांना म्हणाले. आता यावर तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत मराठी जनता आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.